नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर farmer ID card कशा पद्धतीने डाउनलोड करायचे आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून farmer ID card download करू शकता. तर कशा पद्धतीने करायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर इथं टाकायचं तुम्हाला फार्मर ID. Farmer ID टाकल्याच्या नंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. ज्यांनी कोणी farmer ID card काढलेलं नसेल तर अशाने लगेच काढून घ्या, अन्यथा तुमचं मोठं नुकसान इथं होणार आहे. तर इथं तुम्हाला सर्वप्रथम पहिले जे लिंक येईल फार्मर महाराष्ट्र जे की तुम्हाला दिसेल, पहिल्याच ऑप्शनवरती क्लिक करा. जर तुम्ही farmer ID card काढलेलं नाही तर तुम्हाला महाडीबीटीवरती कोणत्याच प्रकारचा फॉर्म भरता येणार नाही. पीक विमा असेल, अतिवृष्टी असेल, भरपाई असेल ते तुम्हाला इथं मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी लगेच तुम्ही तुमचे farmer ID card काढून घ्यायचे आहे. तर आता या पोर्टलवरती आल्याच्या नंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं डेस्कटॉप साईड आहे की नाही चेक करून घ्या. डेस्कटॉप साईडवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपले जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे ते डेस्कटॉपसारखी दिसेल. तर आता सर्वप्रथम अशा प्रकारचं इंटरफेस आल्याच्या नंतर आता आपल्याला जे काही डाउनलोड करायचं आहे तुम्ही डॅशबोर्डवरती क्लिक करून आतापर्यंत किती farmer ID card इथं तयार झालेले आहे तर इथं तुम्हाला दिसेल PM किसान बेनिफिशरीज तुम्हाला इथे लिस्ट दाखवल्याप्रमाणे आहे. तर आता किती जणांचे अप्रूव्हल झालेले आहेत ते तुम्हाला चार्ट दिसेल. तर आता यामध्ये सांगलीमध्ये किती झालेलं आहे, कोल्हापूर, पुणे, जे काही वर्धा, रायगड, गोंदिया, नागपूर, जे काही हिंगोली, सातारा, अहिल्यानगर, त्यानंतर इथे आपलं सांगली, पुणे, कोल्हापूर. तर यामध्ये जे काही जिल्हे आहे वेगवेगळे जिल्हे तुम्ही इथून चेक करू शकता की यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच चेक करा. तर यामध्ये जी काही लिस्ट दाखवल्याप्रमाणे तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर किती जणांचे अधिक पेंडिंग आहे, पेंडिंग असेल तर तुम्हाला अप्रूव्हल कशा पद्धतीने इथं मिळणार आहे. सर्वप्रथम आता आपण इथून ज्या बॅक येऊया. बॅक आल्याच्या नंतर इथं आपल्याला याचा जे काही स्टेटस आहे स्टेटससुद्धा इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं तुमचा आधार नंबर टाका आणि चेक स्टेटसवरती क्लिक करा. तर इथं तुम्हाला दाखवेल की तुमचं अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे. तर तुम्हाला एनरोलमेंट ID किंवा farmer ID card टाकूनसुद्धा तुम्ही चेक करू शकता की अप्रूव्हल आहे की रिजेक्ट आहे की पेंडिंग आहे. तर मी डेमोसाठी आधार नंबर टाकून चेक स्टेटसवरती क्लिक करून दाखवणार आहे. सर्वप्रथम या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा आधार नंबर इथे एंटर करून घ्यायचा आहे. चेक स्टेटसवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला दाखवेल की तुमचं अप्रूव्हल झालेलं आहे, कोणत्या तारखेला अप्रूव्हल झालेलं आहे ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही याचा जे काही स्टेटस आहे ते इथून चेक करून घ्या. तर तुमचं अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे. तर इथून आपण आता बॅक येऊया. तर आता आपल्याला डाउनलोड कशा पद्धतीने करायचे, जे की मोबाईलच्या स्क्रीनवरती बरेच ठिकाणी इथं जे काही farmer ID card बनवून देत आहेत तर ते ज्यांचे 50-50 100-100 रुपये इथं घेत आहेत.
त्यासाठी लॉग इन विथ CSCवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचे येईल, ओकेवरती क्लिक करा. ओके केल्याच्या नंतर आता आपल्याला जे काही ID इथं टाकायची राहते, ज्यांच्याकडे CSC ID असेल तर त्यांनी CSC ID टाकून इथून लॉग इन करून घ्यायचं आहे. तर इथं ID number टाका, युजरनेममध्ये पासवर्ड टाका, हा जो कॅप्चा येईल जसाच्या तसा टाका, लॉग इनवरती क्लिक करा. काही अडचण असेल तर तुम्ही इथून फॉरगेट पासवर्ड देखील करू शकता. लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. तर आता इथं जे काही तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं जे काही अप्रूव्हल स्टेटस आहे, आता ज्यांनी कोणी farmer ID card काढलेलं नसेल तर अशाने लगेच काढून घ्या. जे काही तुम्ही ID log in केलेलं आहे ते तुम्हाला इथं दिसेल. बायोमॅट्रिक, तर इथं तुम्हाला खाली आल्याच्या नंतर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जे की इथं डाउनलोड PDF दाखवलेलं आहे. तर आता सर्वप्रथम ज्या कोणाचं तुम्हाला काढायचं असेल तर त्यांचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. काय करायचं आहे, आधार नंबर इथं टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर इथं आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल. तर इथं OTPची काही आवश्यकता नाही, पहिले येत होता OTP, आता येत नाही. फक्त आधार नंबर इथं टाकून घ्यायचा. तर आपण आधार नंबर इथं एंटर करून घेऊ. टाकल्याच्या नंतर इथं जे काही आपल्याला अप्रूव्हल दाखवलेलं आहे, तर इथं जे की इथून तुम्ही संपूर्ण डिटेल्स चेक करू शकता व इथून PDF जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर आता जे की तुम्हाला इथं संपूर्ण डिटेल्स तुम्हाला बघायला मिळेल. तर आता जे काही फार्मर ID कार्डचं काही डाउनलोडचं इथं ऑप्शन जे आहे तिथं यायचं राहिलेलं आहे. तर आता बरेच ठिकाणी तुम्हाला farmer ID card बनवून देत आहे, त्यावरती तुमचा जे काही नाव वगैरे एडिट करून जे काही तुम्हाला बनवून देत आहे. तर अशा कोणतीच farmer ID card काढू नका. फक्त तुम्ही तुमच्याकडे farmer ID card number लिहून ठेवा. नसेल तर ते कशा पद्धतीने काढायचे आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. farmer ID card जसं की डाउनलोड होईल तर हे जे आहे आता तुम्हाला डुप्लिकेट बनवून देत आहे, तर तशा प्रकारचं काही येणार नाही आहे. तर त्याबद्दल जे काही लेटेस्ट GR येतील तर त्या संदर्भात आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तर तिथून तुम्ही तुमचं जे काही आधार नंबर टाकूनसुद्धा तुम्ही तुमचं farmer ID card download करू शकता. तर यासाठी तुम्हाला जे की इथं तुम्हाला डॅशबोर्डवरती क्लिक करून किंवा चेक यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून तुम्ही तुमचा जे काही farmer ID card number इथून बघू शकता की तुमचा farmer ID card number कोणता आहे. तर अफवावरती कोणत्याच लक्ष ठेवू नका. जसं की farmer ID card तुम्हाला जे काही आता भरपूर ॲप्लिकेशन्स आहेत त्यामध्ये तुम्हाला तुमचे जे काही एडिट करून तुमचं नाव वगैरे टाकून तुमचा farmer ID card number टाकून ते तुम्हाला कार्ड बनवून देत आहे. 100 रुपये लुटमार चालू आहे. तर अशा कोणत्याच याला बळी पडू नका. जसं की याबद्दल अपडेट येतील तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धतीने तुम्ही जे farmer ID card download करायचं जे काही लवकरच अपडेट इथं येणार आहे.